मटणाचं झणझणीत कालवण किंवा मटणाची रस्सा भाजी कशी करायची हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण 1 किलो मटणपासून गावरान पद्धती अशा प्रकारे बनवल्यानंतर तुम्ही ही चव बिलकुल विसरणार नाहीत. नवीन शिकणाऱ्या मुली असतील किंवा अचानक आपल्या घरी पाहुणे आले असतील तर 1 किलो मटणची भाजी कशी करायची हे आपल्याला समजत नाही, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. अतिशय झणझणीत, खमंग आणि कुठल्याही मसाल्याशिवाय आपण ही बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण 1 किलो मटण अशा प्रकारे 2 ते 3 वेळा धुवून स्वच्छ करून मी घेतलेलं आहे. तर इथं आपण सर्व प्रकारच्या पीसेस मटणमध्ये वापरलेले आहेत, यामुळे भाजीची चव छान लागते. तर अशा प्रकारेच मटण आणायचं आहे. आता आपण हे मटण मॅरिनेट करून घेऊया. तर इथं आपण 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण याला 15 ते 20 मिनिट ठेवणार आहोत. अर्धा चमचा हळदी पावडर, याच्यामध्ये दुसरं काही ॲड करायचं नाही एक्स्ट्राचं. हळद आणि मीठ हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे याला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हळदी पावडर तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. थोडंसं पांढरट रस्सा पाहिजे असेल तर कमी टाकायची आणि थोडंसं पिवळं रस्सा पाहिजे असेल तर हळदी पावडर जास्त टाकायची. एक ना एक पीसला मीठ जे आहे ते व्यवस्थित लागलं पाहिजे, म्हणजे मटणची चव छान लागते. आपण याला 10 ते 15 मिनिट ठेवणार आहोत. तुम्हाला गडबड असेल किंवा पटकन बनवायचं असेल, नाही ठेवलं तरीही चालतं, पण मटण पटकन शिजल्या जातं. हे बघा, अशा प्रकारे आपण हे लावून ठेवलेलं आहे. तर 20 मिनिट झालेली आहेत. तर हे अशा प्रकारे आपलं मटण जे आहे ते मॅरिनेट झाले. आता आपण गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. तर असं केल्यामुळे मटण पटकनसुद्धा शिजलं जातं आणि त्याची चव छान लागते, म्हणजे मऊ शिजतं मटण. तर इथं मी 3 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल टाकू शकता. तर 1 किलो मटण असल्यामुळे 3 पळी इथं वापरलेलं आहे, जेणेकरून आपल्याला मटण परतताना व्यवस्थित परतता येईल. तर इथं एक मीडियम साईजचा बारीक कट करून घेतलेला कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे खूप जरी नाही परतला तरी थोडंसं त्याचं कच्चंपण किंवा सॉफ्ट होईपर्यंत ते परतून घ्यायचं आहे. आता थोडासा कांदा परतलेला आहे, हे बघा अशा प्रकारे तेल कडकडीत गरम झाल्यामुळे पटकन कांदा परतला जातो. आता कांदा परतल्यानंतर याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घ्यायची आहे, जेणेकरून असं केल्यामुळे मटणची चव छान लागते किंवा रस्सा जो आहे ते चवदार होतो. तर त्याचं कच्चंपण निघेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप कडक होईल किंवा कांदासुद्धा खूप ब्राऊन होईल असं करायचं नाही. थोडंसं कच्चंपण निघलं की आपल्याला याच्यामध्ये मटण टाकून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर टाकून घ्यायची आहे, म्हणजे रश्श्याचा जे रंग आहे तो छान दिसतो.
आता आपण याच्यामध्ये मटण टाकून घेऊया. तर मटण टाकताना गॅसच्या इथे फास्ट ठेवायचा, म्हणजे परतायला बरं पडतं आणि तेलामध्ये व्यवस्थित मटण परतलं जातं, त्याला लगेचच पाणी सुटत नाही. स्लो गॅस ठेवला तर लगेच पाणी सुटतं आणि परतायची प्रोसेस जी आहे ती बंद होते. त्यामुळे गॅस फास्ट ठेवून हे मटण 3 ते 4 मिनिट छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आता आपण हे मटण हलवून घेऊया. तर हलवताना आता इथे मी पिजनचे आपण 3 कुकर घेतले होते, त्याचं मधलं कुकर आहे हे. आणि जर का तुम्हाला मोठ्या कुकरमध्ये जर टाकायचं असेल तर कुकरच्या शिट्ट्या कशा होतात हेही तितकंच महत्त्वाचं आहे, त्याचा अंदाज तुम्हाला असू शकतो. आता सर्वच कुकर सारखे चालतील असं नाही, त्यामुळे कुकरच्या शिट्ट्या कशा होतात त्याच्यानुसार तुम्ही शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं पटकन याच्यामध्ये शिजल्या जातं आणि 1 किलो मटण असल्यामुळे हे मीडियम कुकरमध्ये टाकलेलं आहे. तर 1-2 वेळा आपण ही परत हलवून घ्यायचं आहे. गॅस जो आहे ते मोठाच ठेवलेला आहे. थोडंसं मटणचा रंग जो आहे ती पांढरा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे थोडंसं हलवून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं आहे. त्यामुळे मटणची चव छान लागते आणि मटण तेलात परतल्यामुळे भाजीची चवसुद्धा चांगली लागते. तर बघू शकता मटण बऱ्यापैकी आपलं छान परतून झाले, याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे मटणचा. तर आता आपण कुकरवर एखादी प्लेट किंवा ताट ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे, म्हणजे ह्या मटणला अंगचं पाणी सुटतं, त्यामुळे भाजीला अतिशय खमंगपणा येतो. या रश्श्यामुळे लगेचच पाणी कधीही मटणमध्ये टाकायचं नाही, त्याचं अंगचं पाणी सुटल्याशिवाय आपल्याला दुसरं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं नाही. तर आता इथं प्लेट ठेवलेली आहे किंवा ताट ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये साधारण मी एक मोठा तांब्या भरून पाणी टाकलेलं आहे, जेवढं आपल्याला पाणी लागेल तेवढंच टाकायचं आहे नंतर. तर हे पाणी आपण मीडियम गॅस करून साधारण 10 मिनिट तरी हे गरम होईपर्यंत ठेवायचं आहे, म्हणजे त्याला अंगचं पाणी सुटतं. हे बघा 10 मिनिट झालेले आहेत, याला बऱ्यापैकी अंगचं पाणी सुटलेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आता एकदा याला हलवून घ्यायचं आहे आणि हलवून घेतल्यानंतर जे ताटातलं पाणी गरम झालेलं आहे ते याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर आता हे ताटातलं पाणी आपण जेवढं आपल्याला लागतंय किंवा पाहिजे, आता तुम्हाला किती रस्सा करायचा आहे त्याच्यानुसार याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पण बरेचसे कुकर असतात की त्याला जास्त पाणी जमत नाही, त्यामुळे पाण्याचा अंदाज तुम्ही घेऊन टाकू शकता. तर आता इथं आपण जे ताटातलं पाणी होतं ते टाकून घेऊया. तर खूप पण पाणी टाकायचं नाही, जास्त जर पाणी झालं तर कुकरच्या शिट्टीमधून बाहेर निघतं आणि जे रस्सा आहे तो व्यवस्थित राहत नाही, वेस्ट होतो. तर आता आपण एवढा साधारण अर्ध्या तांब्यापेक्षा थोडंसं कमी पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ह्या स्टेजला मीठ व्यवस्थित चेक करायचं आहे, बऱ्यापैकी आहे का ते, म्हणजे मटणची चव चांगली लागते, मटण जे आहे ते फिक्कं लागत नाही. तर हे जे रस्सा आहे ते आळणी लागतो, त्यामुळे आणखीन मी अर्धा चमचा मीठ इथं ॲड केलेलं आहे. आता परत हे मीठ टाकल्यानंतर हे मटण हलवून घेऊया. आता आपण कुकरला झाकण लावून याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात आणि तिसरी शिट्टी होण्याच्या आत आपण हे जे कुकर आहे ते बंद करणार आहोत, किंवा तिसरी शिट्टी जरी झाली तरी नंतर त्याची वाफ घालून कुकरमधून मटण जे आहे ते बाहेर करायचं आहे, नाहीतर खूप जास्त शिजलं जाईल. आता इथं वाटण करण्यासाठी इथं मी एक मोठा खोबरा हे बघा असा एवढा असा खिसून घेतलेला आहे, पूर्ण वाटी दाबून असा. तर अर्धा इंच अद्रक, 8 ते 10 लसणच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, 2 चमचे फुटाणे, 3 कांदे, 3 चमचे खसखस आणि 3 चमचे तीळ घेतलेला आहे. आता आपण कांदा कट करून हे घ्यायचा आहे. कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये आपण आता खोबरं टाकून घेऊया आणि खोबरं टाकल्यानंतर इथं आपल्याला तेलाचा वापर न करता हे सर्व भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं खूप काळं किंवा खूप लाल होईपर्यंत भाजायचं नाही, तर त्याच्यामध्ये कुरकुरीतपणा येईल किंवा व्यवस्थित असं भाजलं जाईल इथपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. आणि मीडियम गॅसवरच हे भाजायचं, म्हणजे हे खोबरं करपलं जाणार नाही. तर बघू शकता असं थोडंसं लाल होईपर्यंत आपण हे भाजून घेतलेलं आहे. आणि खमंग जर हे सर्व भाजलं तरच भाजीची चव छान लागते. आता इथं तीळ टाकून घेऊया. तीळ भाजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे अगोदर तीळ टाकायचं आहे. खसखस जर अगोदर टाकली तर करपल्या जाते लगेचच, त्यामुळे तीळ थोडंसं भाजून घ्यायचं आहे तडतड वाजेपर्यंत. आणि तीळ पण पटकन भाजलं जातं, कढई गरम आहे किंवा हे खोबरंसुद्धा गरम आहे, त्यामुळे आता 2-4 वेळा हे हलवून घेतल्यानंतर परत आपण थोडंसं तडतड करायला लागलं हे बघा अशा प्रकारे की याच्यामध्येच ही खसखस फुटाणे. आता हे फुटाणे आपण घरी बनवलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत आहेत, तरी पण आपण याच्यामध्ये टाकलेले आहेत. गॅस बंद करून टाकला आहे मी खसखस टाकल्याच्या नंतर, म्हणजे फक्त गरम होईल आणि पेस्ट केल्यानंतर हे सर्व एकजीव असं मिश्रण होईल वाटताना, त्यामुळे फुटाणे आणि खसखस हे टाकून गॅस बंद करून घेतला आहे. आता हे छान भाजलेले आहे, आता हे काढून घेऊया आपण. तर हे काढून घेतल्यानंतर आपण इथं कढईमध्ये साधारण 1 ते 2 पळी कांदा तळण्यासाठी तेल टाकून घ्यायचं आहे. कांदा भाजायचा नाही तर तळून घ्यायचा आहे. तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण कांदा असा थोडासा हातावरती कुस करून टाकायचा, म्हणजे मोकळा होतो कांदा आणि पटकन परतला जातो. गॅस जे आहे ते मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे पटकन आपला कांदा परतून होईल. आता हे कांदा परतताना मोठा गॅस ठेवूनच आपल्याला ह्याला सतत हलवून हलवून परतून घ्यायचं आहे. कांदा टाकल्यानंतर असाच सोडून द्यायचा नाही, नाहीतर परत भाजी ते किंवा कडवट लागते. कांदा पटकन परतला जावा यासाठी चुटकीभर मीठ टाकून घ्यायचं आणि परत ह्याला सतत हलवून आपण भाजून घेऊया. तर कांदा छान लालसर तळून झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. कढईमध्ये शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये अद्रक आणि लसण हे पण आपण थोडंसं तळून घ्यायचं आहे. तर लसण आणि अद्रक तळून झालेले आहे, आता आपण हे काढून घेऊया. तर इथं माझ्याकडून कुकर उघडताना शूट झालेलं नाही. तर हे बघा मटण अतिशय मस्त शिजलेलं आहे आणि याच्यातला रस्सा जो होता किंवा आळणी पाणी जो होतं ते मी बऱ्यापैकी बाजूला केलेलं आहे, म्हणजे भाजी करताना त्यात टाकता येतं. तर आता आपण हे जी भाजून घेतलेले वस्तू आहेत ते आपण मिक्सरला छान बारीक करून घेऊया. अगोदर मिक्सरला अशी पावडर होईपर्यंत फिरवून घ्यायचं आणि नंतर थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊन आपण हे मिक्सरला छान बारीक करून घेऊया. अतिशय बारीक फाईन असं पेस्ट करून घ्यायचे आहे. यामुळे भाजीचा रस्सा जो आहे ती एकजीव होतो आणि चोथा वगैरे भाजीचा असा खाली राहत नाही बुडाला. आता आपण भाजीला फोडणी टाकण्यासाठी इथं 3 ते 4 पळी तेल टाकून घेऊया आणि तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त वापरू शकता. तर इथं थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि मिरची करपत नाही. आता जे काळं तिखट आपण घरी बनवलेलं आहे ते फुल भरून 3 ते 3.5 चमचे टाकायचं आहे 1 किलोच्या मटणसाठी. तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता, पण एवढं तिखट पुरेसं होतं. तर हे आता व्यवस्थित आणि तिखट टाकल्यानंतर गॅस जी आहे ती बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची करपणार नाही किंवा जे मसाले आपण याच्यामध्ये टाकणार आहेत ते करपणार नाही. आता इथं अर्धा टमाटर अगदी बारीक फाईन असं चॉप करून घेतलेलं आहे मी, ते याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर तेही थोडंसं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. इथं आपण ग्रेव्हीमध्ये टमाटर टाकलेला नव्हता त्यामुळे फोडणीमध्ये टाकलेला आहे. आता हे थोडंसं सॉफ्ट झालेले टमाटर. आता इथं आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती टाकून घेऊया. टमाटर परतून झाल्यानंतर जी आपण प्युरी करून घेतलेली आहे किंवा ग्रेव्ही करून घेतले ती पूर्ण ग्रेव्ही याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि टाकल्यानंतर त्याला सतत हलवत राहायचं आहे. मीडियम गॅसवर छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. आणि भाजी करताना एवढी जर काळजी घेतली तर भाजी अतिशय खमंग रस्सा आणि चवीला अगदीच उत्तम अशी होते. त्यामुळे ही प्रोसेस आवर्जून व्यवस्थित करायची आहे. तर इथं आता ग्रेव्ही टाकल्यानंतर पूर्ण तेल जे आहे भाजीचं ते नाहीसं होतं आणि परत आपण 5 ते 7 मिनिट किंवा 10 मिनिटापर्यंत जसं जसं आपण हे शिजवू तसं ते तेल परत ह्या ग्रेव्हीला सुटायला लागतं. तेव्हा समजायचं की आपले हे मसाले किंवा ग्रेव्ही जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे. तर हे बघा, अशा प्रकारे सतत हलवून हलवून आपल्याला ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे. तर आपण 4 ते 5 मिनिट हलवल्यानंतर हे बघा थोडंसं तेल जे आहे ते हे याचं सेपरेट व्हायला लागले, पण हे जी मसाले आहे किंवा काळं तिखट ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित शिजत नाही तेलामध्येच. तर याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून परत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून साधारण पाव कप पाणी मी याच्यामध्ये टाकून ते याच्यात टाकून घेतलेलं आहे. तर आता हे परत ह्याला हलवून घेऊया आणि मीडियम जरी किंवा लो फ्लेमवर जर ठेवलं तर हे चटचट असं वरती उडतं. तर याच्यावरती एखादं ताट झाकून ठेवायचं 4 ते 5 मिनिटासाठी, म्हणजे ही ग्रेव्ही छान शिजल्या जाते. तर 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे ताट काढून पाहूयात. तर बघू शकता तेल जे आहे ते सेपरेट झालेले आहे आणि ग्रेव्ही छान शिजलेली आहे. आता आपण इथं मटनचा आळणी रस्सा काढून ठेवला होता ते अगोदर टाकून घ्यायचं आहे.
का तर मटण थोडं जास्त जर शिजलेलं असेल तर परत त्यात टाकलं की जास्त शिजतं, थोडंसं तोडून खाता येईल अशा प्रकारे मटण पाहिजे. त्यामुळे मी तरी मटण ही रस्सा छान शिजल्यानंतरच याच्यामध्ये ॲड करते. जर का तुम्ही दोनच शिट्ट्या मटणला जर केल्या तर मग याच्यामध्ये मटण ॲड करायचं आहे, म्हणजे थोडंसं जरी कसर असेल शिजायची ती शिजून निघते नंतर. तर बघू शकता याची थिकनेस किंवा रस्सा अगदी मस्त इतका चवीला खमंग होतो. तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची किंवा चपाती कशासोबत जरी खाल्लात तरी ही चव बिलकुल विसरणार नाहीत. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. तर 1 किलो मटण आहे त्यामुळे इथं आपण 1 ते 1.5 लिटर पाणी याच्यामध्ये टाकू शकतो किंवा तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे त्याच्यानुसार याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. थोडंसं दाटसर पाहिजे किंवा थोडी पातळ भाजी पाहिजे त्यानुसार याच्यामध्ये पाणी ॲड करायचे. आता ताट थोडंसं झाकून परत याला छान शिजू द्यायचं आहे. हे बघा एक उकळी छान खळखळून आलेली आहे. त्याच्यानंतर आपण गॅस जे आहे ते थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. ग्रेव्ही छान शिजल्यामुळे भाजीला तर्री मस्त आलेली आहे. आणखीन 10 मिनिट छान हे रस्सा शिजवून घेऊया. तर रस्सा छान शिजलाय आता आणि मटण जे आहे ते याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि जर का तुम्हाला थोडंसं सुक्कं मटण करायचं असेल तर याच्यातलं काढून ठेवायचं आहे थोडंसं बाजूला. तर मटणाचं अगदी झणझणीत कालवण आपलं तयार झालेलं आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं हे आपलं मटणाचं कालवण तयार झाले. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.